समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. राज्य परिवहन कर्मचाऱ्यांनी बेमुदत पुकारलेल्या संपाचा सांगलीत प्रवाशांना फटका बसला. तसेच या संपामुळे विद्यार्थ्यांचे हाल झाले. तर या बेमुदत संपामुळे एसटीची चाके थांबली असून त्याचा नव्वद टक्के एसटी वाहतुकीवर परिणाम होणार आहे. मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून एसटी कर्मचाऱ्यांनी राज्यभरात बेमुदत संपाचा इशारा दिला आहे. त्यामुळे राज्यातील लालपरीची चाके ठप्प होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारल्याने सांगलीच्या मुख्य बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. मागील थकीत वेतन आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनाच्या मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी संपाची भूमिका घेतली आहे. गणेशोत्सव समोर असल्याने राज्यभर प्रवाशांची मोठी गर्दी राहणार आहे. अशातच आचारसंहितेच्या आधी एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे आर्थिक सुविधा तसेच पगार, पेन्शन व अन्य प्रलंबित मुद्द्यांवर तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी संपकरी कर्मचाऱ्यांनी केली आहे. आमच्या आंदोलनाच्या आडाने गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी आमदारकी पदरात पाडून घेतली आणि आम्ही मात्र उपाशीच राहिलो अशी खंतही एसटी कर्मचाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. तर दुसरीकडे मंगळवारी पुकारण्यात आलेल्या या संपाविषयी काहीही पूर्वकल्पना नसल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. कॉलेजला वेळेवर पोहोचता येत नसल्याने मंगळवारी कॉलेजवर असलेली टेस्ट चुकण्याची भीती विद्यार्थ्यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांना सव्वीस सात चोवीस रोजी आंदोलन नोटीस देऊन सुद्धा या ठिकाणी निर्णय न झाल्यामुळे हे आंदोलन आज आम्हाला करावं लागतंय. खरं तर सात आठ चोवीस रोजी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सामंजस्यपणानं तोडगा काढण्याचा निर्णय झाला आणि ती वीस तारखेला बैठक लागण्याची तारीख दिली, तसं पत्रही दिलं, पण वीस तारखेपासून आजपर्यंत जी बैठक लागलेली नाही. त्यामुळे हे आंदोलन हे आंदोलन कामगारांनी आंदोलन केलेलं नसून हे सरकारनं आमच्यावर आंदोलन लादलेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत या आंदोलनातून माघार नाही. महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा. हम सब एक है, हम सब एक है.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.